प्रश्न 1, शंकर पाटील कोणत्या टोपण नावाने ओळखले जातात? पर्याय क्रमांक ए वऱ्हाडचा माहेरघरकार, पर्याय क्रमांक बी विसरभोळा कवी, पर्याय क्रमांक सी ग्रामीण विनोदकार, पर्याय क्रमांक डी कोल्हापुरी कथाकार.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आपल्या या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वऱ्हाडचा माहेरघरकार. प्रश्न क्रमांक 2, कुसुमाग्रज म्हणून ओळखले जाणारे साहित्यिक कोण? पर्याय क्रमांक 1 नारायण सु इनामदार, पर्याय क्रमांक बी वि स खांडेकर, पर्याय क्रमांक सी विष्णू वामन शिरवाडकर, पर्याय क्रमांक D Madhav Julian.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आपल्या या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विष्णू वामन शिरवाडकर. प्रश्न क्रमांक 3, बालकवी या टोपण नावाने प्रसिद्ध असलेले कवी कोण? पर्याय क्रमांक 1 त्र्यंबक बापूजी ठोंबरे, पर्याय क्रमांक बी राम जोशी, पर्याय क्रमांक सी वि स खांडेकर, पर्याय क्रमांक डी ग दी माडगुळकर.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आपल्या या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए त्र्यंबक बापूजी ठोंबरे. प्रश्न क्रमांक 4, शिवकवी ही उपाधी कोणत्या कवीस दिली जाते? पर्याय क्रमांक ए तुकाराम महाराज, पर्याय क्रमांक बी रामदास स्वामी, पर्याय क्रमांक सी बहिर्जी नाईक, पर्याय क्रमांक D Bhushan.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आपल्या या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भूषण. प्रश्न क्रमांक 5, लोकहितवादी या टोपण नावाने प्रसिद्ध असलेले साहित्यिक कोण? पर्याय क्रमांक ए विष्णुशास्त्री चिपळूणकर, पर्याय क्रमांक बी गोपाळ हरी देशमुख, पर्याय क्रमांक सी वामन मल्हार जोशी, पर्याय क्रमांक डी नची केळकर.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गोपाळ हरी देशमुख.
प्रश्न क्रमांक 6, आचार्य अत्रे हे टोपण नाव कोणाचे? पर्याय क्रमांक ए प्रभाकर पाध्ये, पर्याय क्रमांक बी कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर, पर्याय क्रमांक सी अण्णासाहेब किर्लोस्कर, पर्याय क्रमांक डी प्रल्हाद केशव अत्रे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी प्रल्हाद केशव अत्रे. प्रश्न क्रमांक 7, माधव जुलियन या टोपण नावामागील मूळ नाव कोणते? पर्याय क्रमांक 1 राम गणेश गडकरी, पर्याय क्रमांक बी पु ल देशपांडे, पर्याय क्रमांक सी वि स खांडेकर, पर्याय क्रमांक डी गोवा करंदीकर.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राम गणेश गडकरी. प्रश्न क्रमांक 8, माधव जुलियन या टोपण नावामागील मूळ नाव कोणते? पर्याय क्रमांक 1 राम गणेश गडकरी, पर्याय क्रमांक बी पु ल देशपांडे, पर्याय क्रमांक सी वि स खांडेकर, पर्याय क्रमांक डी गोवा करंदीकर.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राम गणेश गडकरी. प्रश्न क्रमांक 8, गरुडछाप हे टोपण नाव कोणत्या लेखकाने वापरले? पर्याय क्रमांक ए श्रीपाद कृष्ण कोल्हटकर, पर्याय क्रमांक बी वि स खांडेकर, पर्याय क्रमांक सी गोनी दांडेकर, पर्याय क्रमांक डी गोपीनाथ मुंडे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए श्रीपाद कृष्ण कोल्हटकर.